सॉरी बोल आधी, बोल सॉरी बोल, मग मी देत नाही. जा मन मम कान पकड. हा मन सॉरी मम्मा. हा रडू नको. तर चला बघूया स्वराने कॉल थ्रू मला काय मेसेज दिला आहे तो नक्कीच बघा.
बात होएगी तो बता देना कि मैं अच्छे से रह रही हूँ.
हाँ ओके ओके बेटा, अच्छे से रो रही थी क्या वो हम आने के बाद?
नहीं, वो मैं रोने लगती हूँ ना तो वो भी रोने लगी थी तब, क्योंकि मैं भी रोने लगी थी ना तो वो भी होने लगी थी कि हाँ मम्मी की मेरे को भी याद आ रही है, मत रो तू.
हाँ. तर स्वरा हॅपी आहे आणि तिला आईबापाच्या कष्टाची पैशाची जाणीव आहे, म्हणून ती त्याचा चांगलाच उपयोग करणार आहे हे मला आधीपासूनच माहिती होतं. स्वराच्या क्लासमधली जी एक फ्रेंड आहे तर ती परत आलेली आहे, कारण ती भरपूर रडत होती आणि त्याच्यामुळे तिच्या आईने तिला परत आणली आणि स्वराने पाठवलेला आहे मला मेसेज. तुमची मुलगी मस्त राहते आणि खूप छान राहते आणि काय म्हणतात, मी निघताना तिने मला बाय बाय पण केलं आणि तिने मला मेसेज द्यायला सांगितलं की माझ्या आईला सांगा की मी खूप छान आहे, हॅपी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माहिती आहे की स्वरा गेली आणि तुम्ही सर्वांनी खरंच मला भरपूर भरपूर असं सपोर्ट केलेला आहे कमेंटद्वारे की ताई टेन्शन घेऊ नका, ती काहीतरी चांगलं बनणार आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की स्वराचं आणि माझं कॉलवर बोलणं तर नाही झालं, परंतु तिने हॉस्टेलमधून मला एक मेसेज दिलेला आहे जो की मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर इथं सकाळ झाली होती आणि मी काय करत आहे, स्वतःला कामात गुंतून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण मी जेवढी कामात राहणार ना तेवढा मी स्वराच्यापासून दूर राहणार, तिच्या आठवणीपासून दूर राहणार, जेणेकरून तिलासुद्धा त्रास झाला पाहिजे नाही. कारण ती आल्यानंतर प्रत्येक व्हिडिओ पाहणार, मग म्हणणार का गं मम्मा मी गेल्यानंतर तू भरपूर रडत होती, असं करत होती, तसं करत होती. आणि तिने ना हॉस्टेलमधून असतानाच माझ्याकडून एक प्रॉमिस घेतलं होतं की मम्मा तू ना म्हणजे कोणासोबतही भांडाय भांडू नको, कोणाच्या कॉमेंटला उत्तर देऊ नको मम्मा, मी आल्यानंतर तुझा प्रत्येक व्हिडिओ बघणार आणि जर मला दिसलं की तू कोणासोबत भांडली किंवा तू कोणाच्या कमेंटला उत्तर दिले तर मी पुन्हा परत जाणार नाही, असं तिने मला भरपूर सम गोष्टी समजून सांगितलेल्या आहे. त्याच्यामुळे सुद्धा मी आता माझ्या व्हिडिओच्या कमेंट वगैरे ऑफ ठेवत आहे, जेणेकरून माझ्या मुलीने जे माझ्याकडून प्रॉमिस घेतलेलं आहे ते मी पूर्ण करू शकणार, बरोबर आहे ना. तर इथं सकाळ झाली होती आणि सकाळ झाल्यानंतर मी क्लिनिंग वगैरे आटपून घेतलेलं आहे आणि गणेशजी शॉपला जायला निघाले होते. शॉपचं काम सुरू आहे सध्या, लस्सी आणि मठ्ठा तर बंद केलेला आहे कारण पाणी आहे त्याच्यामुळे कोणी मठ्ठा वगैरे घेत नाही. तर गणेशजीला मी म्हटलं माझ्या मागे भरपूर कामं आहेत, तुम्ही स्वराजची आंघोळ करून द्या. तर त्यांनीसुद्धा स्वराजची आंघोळ करून दिली आणि इथं ते त्यांची तयारी करत होती. तर स्वरासोबत अजून एका मला वाटते ती मुलगी मारवाडी आहे की गुजराती ते मला माहिती नाही, ती माझ्यासोबत कॉलवरच बोलली, जे की तुम्ही रेकॉर्डिंग आता पुढं ऐकणार आहे. तर ती मुलगी ना भरपूर रडत होती. मी तिचं आणि तिच्या आईचं त्या दिवशी बोलणं करून दिलं होतं, जे की मी तुम्हाला ऐकवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जो सुद्धा एक कोणीतरी मुलगी होती तर तिने जबरदस्ती त्यांना मोबाईल मागितला आणि व्हिडिओ कॉल केला. सॉरी बोल आधी, बोल सॉरी बोल, मग मी देत नाही जा. मन मम कान पकड, हा मन सॉरी मम्मा, हां रडू नको. तर स्वराजना स्वराजने इथं पाण्यात मोबाईल टाकलेला होता, त्याच्यामुळे त्याला मी रागावली होती. तर ती मुलगी भरपूर व्हिडिओ कॉलवर रडली आणि तिच्या आईला ते पाहवल्या गेलं नाही, तर तिच्या आईने डायरेक्ट नवऱ्याजवळ बोलली की आपल्या मुलीला घेऊन या, आपल्याला काही करायचं नाही त्या शिक्षणाचं, शिकली तर शिकली, अडाणी राहिली तर अडाणी राहिली, परंतु माझ्या मुलीला आत्ताच्या आत्ता आणून द्या. आणि लगेच मग ते सर्व फॅमिली त्या मिष्टीला आणायला गेले आणि ते मिष्टीला घरी घेऊन आलेले आहेत. आता मला ही गोष्ट माहिती पडली की मिष्टी आता सो घरी आलेली आहे. नंतर मी त्यांना कॉल लावला आणि मी त्यांना बोलली की मी तुमच्या आणि तुमच्या मुलीचं बोलणं करून दिलं होतं, मग तुम्ही का बरं माझ्या आणि माझ्या मुलीचं बोलणं करून दिलं नाही? तर त्या बोलल्या की मी बोलणं करून करून देणार होती ताई, परंतु झालेलं असं की तिथं वॉर्ड वॉर्ड वार्डन ताई असतात ना, तर त्या आलेल्या होत्या आणि त्या बोलल्या होत्या की एका मुलीमुळे बाकीच्या मुली पण म्हणतील मला पण बोलू द्या, मला पण बोलू द्या, त्याच्यामुळे आमच्या डिसिप्लिन तुम्ही बिघडवू नका, तुमच्या मुलीला घ्यायला आलेल्या आहे तुम्ही, तर त्याच्यामुळे तुम्ही तिचा तिला घ्या आणि लवकरात लवकर जावा. तर ते त्याचं आणि माझं बोलणं झालं नाही, परंतु मी ते जी मुलगी होती ना मिष्टी, तिच्यासोबत बोललेली आहे. तर इथं मी पटकन सर्व आटोपलं, पूजा वगैरे केली, डाळ भात केलं, आलू वांग्याची भाजी म्हणजे मिक्स भाजी केली होती आणि पोळ्या केल्या होत्या. आणि सगळ्यात अगोदर स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं तूप, डाळ आणि पोळीचा कुस्करून काला स्वराजला देत असते. एक तास झाला, एक तास. हे पहा, तोंडात भरून ठेवतो, गिळ्याचं नाव नाही. अजून माझं जेवण बाकी आहे. आधीच एक तर माझी तब्येत बेकार होत आहे स्वरामुळे, त्याच्यात हे पोरग नाही खाऊ घातलं बसून तर मग बिमार पडते. त्याच्यापेक्षा असं वाटते एक घंटा आपला गेला तर गेला, पण लेकरू जेवलं पाहिजे. जेवण्यासाठी आमच्या इथे एवढा आटापिटा असतो ना खूपच. पण भाऊसाहेब आमचे लवकर जेवतच नाही. जेवण मा जेवण स्वराज, मला पण भूक लागली ना बेटा. दीदी कुठे गेली मा? चला तर आता सर्व आवरलेलं आहे. रडू रडू तर डोळे असे झाले. तर किचन वगैरे आवरली, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, बघू शकता. भांडी वगैरे घासली. हे बघा, हे खरकटं फेकण्याची नेहमी जबाबदारी स्वराची राहत होती. आज ते तिथंच पडलेलं आहे, मी संध्याकाळी फेकणार आहे. आणि जो शॉपचं सामान आणायला जायचं आहे तर आणलेलं आहे, पण अजून आणायचं आहे. आणि स्वराजला मस्तपैकी झोपून दिलेलं आहे, बघू शकता. मस्त झोपलेलं आहे माझं बाळ जेवण वगैरे करून.
आणि मी जातो आता शॉपचं सामान आणायला. ओके, तर चला. तर त्याच्यानंतर मी गणेशजीसोबत शॉपसाठी ना आम्हाला बांबू, ताडपत्री, तार, खिळे असं भरपूर सामान आणायचं आहे. कारण की कसं आहे, आता नाश्ता सेंटर लावायचं तर मग पाणी पावसाळ्याचे दिवस असतात, तर लोक थोडंसं बसूनसुद्धा चहा पितात, नाश्ता करतात, तर त्यांच्या प्लेटीत पाणी वगैरे पडायला नको ना, त्याच्यामुळे वरून ताडपत्री वगैरे लावायची होती, काही असे बांबूच्या ताट्या वगैरे आणायच्या होत्या. तर मग ते फायनली मी आणायला गेलेली आहे गणेशजीसोबत, कारण कसं आहे त्यांना काही भावटाव समजत नाही, त्याच्यामुळे मलाच जावं लागतं. तर आम्ही मार्केटमध्ये गेलो, स्वराजसाठी ना बास्केट आणली, मस्तपैकी अशी बॉटल आणली स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर आम्ही येईपर्यंत स्वराज झोपलेलाच असतो होतो बाबा, तुम्ही बघू शकता. जेवण झाल्यानंतर मस्तपैकी तो झोपत असतो. आणि त्याच्यासाठी बास्केट आणलं, त्याच्यानंतर चिक्कू आणले, पपई आणले, तर ते आता मी इथं ठेवून देणार आहे. आणि स्वराज उठल्यानंतर दुपारी मी एक फ्रूट त्याला देत असते झोपेतून उठल्यानंतर. परंतु गरमी म्हणते मी, आणि कसं आहे मी टाइमपास करायला भरपूर कामं करत आहे की जेणेकरून मला माझ्या मुलीची आठवण यायला नको. तुम्ही बघितलेलं आहे की खरकटं वगैरे स्वराची फेकायची जबाबदारी होती आणि मला तर खाली जाण्याचा एवढा कंटाळा येतो ना की भरपूर कंटाळा येतो. तर मी थोड्या वेळ स्वराजजवळ झोपलेली आहे आणि न त्याच्यानंतर ना स्वराज उठला आणि मग मी इथंच त्या ताईसोबत बोलली की बाबा माझं आणि स्वराचं का बोलणं करून दिलं नाही असं तसं. तर त्या बोलल्या की बाबा आम आम्ही बोलणं करून दिलं असतं ताई, परंतु वाट ताई क- कल्ल्या करत होत्या. परंतु स्वराने ना त्यांना कॉल कॉल जरी केला नाही तर त्यांना सांगितलं की माझ्या मम्मीला तुम्ही कॉल लावा आणि माझ्या मम्मीला सांगा की मी मस्त आहे, माझं टेन्शन घेऊ नको, तू रडू नको. कारण तिला माहिती होतं की आपली मम्मी आपण आल्यानंतर रडणारच आहे, कारण तयारी करतानाच माझे अश्रू आवरत नव्हते, तर ती गेल्यावर काय हाल होत होतं ना हे एका मुलीच्या काळजाला कळतंच. तर आता स्वराज उठलेला आहे. स्वराज उठल्यानंतर मी त्याला त्याची बास्केट दाखवली, बॉटल दाखवली आणि मी त्याला म्हटलं तू पपई खातो का? मस्तपैकी असं गावरान पपई आणलं होतं मी, छोटंसं एकदम गोड गोड होतं. तर मग स्वराज बोलला हो मम्मी मी पपई खातो. तर मग मी इथं पपई मस्तपैकी चिरून घेतलेला आहे आणि चिरून घेतल्यानंतर त्याला म्हटलं खा, तर तो खात नव्हता, कारण त्याला कधी कधी तो हाताने खातो आणि कधी कधी ना लय नखरे करतो. मग मी म्हटलं त्याच्या पोटात जायलाच हवं, तर त्याच्यामुळे मी काय केलं की पपई वगैरे घेतलेला आहे आणि मस्त होतं. तर एक चम्मच घेतला आणि चम्मचच्या सहाय्याने मी आता त्याला खाऊ घालणार आहे. तर तुम्ही आता स्वराची रेकॉ स्वराच्या जी मैत्रीण आहे ना तिची रेकॉर्डिंग आपण ऐकूया आणि ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. परंतु हा स्वराज आहे ना जेवणाच्या बाबतीत पण खूप आळशीपणा करतो, लवकर जेवणच करत नाही. आणि त्याच्यानंतर माहिती आहे का, जेव्हा त्याला काही खाऊ ब- खाऊ घालायला बसवतो ना मी, तेव्हा सुद्धा खूप नखरे खूप नखरे करतो. आता इथं बघा पपई होणे होणे करत होता आणि फायनली मग ऐकलं. तर चला आता आपण रेकॉर्डिंग ऐकूया.
पर जब बात कराएंगे वो
क्या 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 उसके पप्पा सुन रहे अब बोल.
<laughs> वो बोल रही थी कि मैं अच्छे से रह रही हूँ अभी, मेरी मम्मी से बस बात करा देना, हो गया। और अभी जब बात होएगी तो बता देना कि मैं अच्छे से रह रही हूँ।
हाँ. ओके ओके बेटा, अच्छे से रो रही थी क्या वो हम आने के बाद?
नहीं, वो मैं रोने लगती हूँ ना तो वो भी रोने लगी थी तब, क्योंकि मैं भी रोने लगी थी ना तो वो भी होने लगी थी कि हाँ मम्मी की मेरे को भी याद आ रही है, मत रो तू।
हाँ. अच्छा. और खा
यानी वो मेरे को रोता देख वो भी रोने लगती थी।
हाँ, आप आप सभी को रुला देते हो, है ना?
नहीं तो
<laughs>
मिष्टी ने सबको रुलाया है।
हाँ, मिष्टी ने सबको रुलाया था.
हाँ ना, घर वापिस आ गई तुम लोग के.
अरे इसको देख के मुझे डर लगा था, लग गया था उस दिन, इसलिए तो मैंने रिस्क लेके कॉल लगाया था उस दिन.
सही बात है ना, वो बोल नहीं, आपकी बेटी बोल रही थी ना कि आंटी ये खूब रो रही थी, तो मेरी मम्मी ने भी बात कराई थी.
हाँ, मेरी बेटी आई, बोले मम्मी दो दिन दो मिनट के लिए करवा दो ना बोले उसके बाद, तो मैंने फिर झट से मोबाइल दिया उसके बाद.
सही बात है.
हाँ, उसको ज- जल्दी वो इमोशनल हो जाती स्वरा.
हाँ ना.
हाँ, अच्छी बात है.
हाँ तो अच्छी है.
अब
अच्छे है ना, बस आपको खाना वगैरह अच्छा मिल रहा मिल रहा था ना वहाँ पे?
हाँ, यानी पांचों टाइम खाना मिल रहा था.
पाँच छह टाइम नहीं,
बाप रे, पाँच छह टाइम खाना मिल रहा था.
नहीं तीन बार मिलता है.
हाँ, पांच टाइम.
अच्छा, फिर भी आपको गमा नहीं वहाँ पे, चले आए घर पे.
पाँच बार मिलता है.
<laughs>
अब तो खुशी के मारे फूले नहीं समा रहे होंगे आप.
हाँ ना, सही बात है.
आप मम्मी को तंग करोगे क्या?
नहीं, अब नहीं करूंगी.
हाँ, नहीं तो फिर मम्मी भेज दिया करेंगे वहाँ पे. ठीक है, अच्छा होगा बाबा, अब हमको आएगा ना दो दिन के बाद कॉल.
हाँ.
हाँ आएगा ना शनिवार.
हाँ, ट्यूसडे को आएगा फोन.
हाँ, वो वो कब आएगा?
ट्यूसडे को.
अच्छा, फिर आप वहाँ पे बोल नहीं रहे थे क्या मम्मी से बात करो आओ, तो दीदी लोग क्या बोल रहे थे?
वो नहीं कराती बात.
वो नहीं कराती है, वो बस इतना बोल देती है कि हाँ करवा देंगे करवा देंगे करके.
अच्छा, करवा देंगे बोलते, करवाते नहीं है. <laughs>
नहीं करवाते नहीं है.
वो कहती है कि एक बच्चे को बात कराएंगे तो सब बच्चे रोने लगते हैं.
हाँ, वो तो है ही. नहीं, अब मेरे को वो वीडियो निकाली मिष्टी ने, अब को, कि, कोई दिख भी नहीं रहा कौन कहाँ पे है तो. <laughs>
हाँ.
हाँ ना, वो खिड़की में है ना इसलिए.
हाँ, आवाज आ रहा सिर्फ बाय बाय.
हाँ, सब लोग वैसी मिष्टी बाय मिष्टी बाय बाय कर रही थी तो सब अच्छी थी थोड़ा.
अच्छा, ठीक है ना बाबा, अब दो दिन हम वेट करते आएंगे ही कॉल.
हाँ ना.
बस उतना ही सुनना था मुझे कि विशाखा रो नहीं रही थी, अच्छे है बस.
नहीं ना, सही बात है, अपने बच्चे रोते तो अपना दिल नहीं रहता, फिर ऐसा लगता है कि बुला लो.
हाँ, ठीक है ना.
हाँ ठीक है.
हाँ.
हाँ.
बाय.
तर मी ज्या दिवशी स्वराला हॉस्टेलला सोडायला गेली होती ना, त्या दिवशी स्वराच्या क्लासमधली किंवा ती पण मुलगी खूप दुरून आलेली होती आणि तिचं आणि तिच्या आईचं बोलणं करून दिलं होतं, परंतु ती भरपूर रडत होती. आणि मी गेल्यानंतर अजून कोणाला तरी तिने मोबाईल मागितला आणि त्याच्यावरून तिने व्हिडिओ कॉल लावला आणि खूप रडली, खूप रडली. आता साहजिक आहे, आपली मुलगी जर आपल्यासमोर रडत असेल तर आपल्याला वाईट वाटते ना. तर त्या गेल्या आणि त्यांच्या मुलीला घेऊन आल्या आणि त्या हिंदी सायडर आहेत, बहुतेक मारवाडी की गुजराती आहेत त्या, आणि त्या हिंदी सायडर आहेत. तर म्हणून मग मला माहिती पडलं की त्या आल्या म्हणून मुलीला घेऊन, तर म्हणून मी कॉल केला. तर त्या म्हणे मी तुमचं आणि स्वराचं बोलणं करून देणार होती बोलले, परंतु तिथे ज्या वॉर्डन वगैरे होत्या त्या बोलल्या की बाबा तुम्ही जर असे फोन लावून देसाल तर मग ते रडतील आणि मग त्यांची पण मम्मी त्यांना घ्यायला येणार, म्हणून त्यांनी बोलणं तर काही करून दिलं नाही. मग मी म्हटलं की मला बाबा तुमच्या मुलीसोबत बोलणं करून द्या. मग ते मी तिचं नाव मिष्टी आहे, तर ती सांगत होती की तुमची मुलगी मस्त राहते आणि खूप छान राहते आणि काय म्हणतात, मी निघताना तिने मला बाय बाय पण केलं आणि तिने मला मेसेज द्यायला सांगितलं की माझ्या आईला सांगा की मी खूप छान आहे, हॅपी आहे, माझं टेन्शन घेऊ नको. बघा तुम्ही, तेवढाच कॉल आला तर मला असं खूप छान वाटलं की ती हॅपी आहे बाबा. तिथं स्वराचा कॉल आला नाही आला, परंतु तिने जे मला सांगितलं मिष्टीने की मी छान आहे, माझ्या आईला सांगा की टेन्शन घेऊ नका, तेवढ्यातच मला असं खूप छान वाटलं की चला माझी मुलीला माझ्या मी जे काही तिच्यासाठी केलेलं आहे समजा इथपर्यंत, कारण माझं मला सगळ्यात जवळून जर कोणी ओळखत असेल ना ते आहे माझी मुलगी. बाकीच्या लोकांनी मला कितीही नावं ठेवू द्या, परंतु माझ्या मुलीला माहिती आहे आपल्या आईने आपल्यासाठी काय काय केलेलं आहे काय काय नाही, त्याच्यामुळे तिला त्या कष्टाची जाणीव आहे आणि मला माहिती आहे माझी मुलगी तिथं राहून पण जाणार, दाखवणार, चांगलं शिक्षण पण घेऊन दाखवणार आणि चांगल्या मार्कात पास पण होऊन दाखवणार, कारण आपल्याला तिला चांगल्या पोस्टवर बघायचं आहे, बरोबर ना. आणि ते ते कॉल वगैरे झाल्यानंतर मला खरंच खूप बरं वाटलं की चला फायनली आपली मुलगी आता तिथे ॲडजस्ट झालेली आहे. त्याच्यानंतर मी गेली शॉपवर, तुम्ही बघू शकता पाणी पडू पडू हे जे आहे ना तर हे असं पाणी पडू पडू असं छिद्र पडलेले आहे, त्याच्यामुळे गणेशजी मला सांगत होते की हे झोक आलेला आहे खाली, त्याच्यामुळे हे टाईट करावं लागणार सर्व आणि त्याच्यानंतरच आपण नाश्ता सेंटर चालू करू शकणार आहोत. तर मी त्यांना सांगितलं इकडल्या साईडनं पण दोन ताट्या लावा, पॉलिथिन लावा, तर याच्यामधून पाणी येणार नाही, कारण एका कोपऱ्यात आपल्याला नाश्ता तयार करावा लागणार, एका कोपऱ्यात आपले कस्टमर बसणार, त्याच्यामुळे हे बघा इकडल्या साईडनं पाणी येऊ शकते, हे मी त्यांना सांगितलं. तर इथंसुद्धा पॉलिथिन आणि हे लावा आणि हे सर्व आता मला आम्हाला ओके करून घ्यायचं आहे, जेणेकरून इथून कस्टमरांना त्रास होणार नाही. तर ते सुद्धा आता काम सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही दोघं ना घरी आलो. घरी आल्यानंतर ना मग तुम्हाला सांगते, आता एकच टाईम स्वयंपाक करता, कोणाची जेवायची इच्छा नाही होत. आणि गंजे गणेशजीला सुद्धा खूप छान वाटलं स्वराचा कॉल वगैरे ऐकून, म्हणजे तिच्या मैत्रीण मैत्रीणच्या थ्रू का होईना पण आपल्याला समजलं तर खरी की स्वरा हॅपी आहे, रडत नाही आहे, छान आहे, मस्त आहे, हे आपल्याला कळलं हेच भरपूर झालं, बरोबर ना. तर आता फायनली इथं आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि स्वराजना अशा पद्धतीने पुऱ्या घरात खेळणं फैलून ठेवतो. तर मग मी स्वराजचं दूध तयार करत होती. स्वराज बघा एका साईडने बस खेळतच असतो आणि तो खेळत होता ते खेळणी वगैरे. आणि मग मी त्याला म्हटलं, स्वराज बाळा तू दूध घेऊन घे, मग आपल्याला झोपायचं आहे. हां, मग स्वराजने लगेच दूध आहे ना घेऊन घेतलं, कारण तो गुड बॉय आहे माझा एकदम. आता पण मी रेकॉर्डिंग करत नाही, माझ्या बाजूलाच बसलेला आहे तो, म्हणून मी त्याला गुड बॉय गुड बॉय म्हणत आहे. खूप छान आहे तो, हो ना स्वराज?
हो.
हां, तर मग स्वराजने दूध वगैरे घेऊन घेतलं, नंतर आम्ही बेड टाकला आणि नंतर आम्ही झोपणार आहोत. तर गणेशजीला रोजची एक ड्युटी असते कूलर भरायची. व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो.